चुंचाळे एमआयडीसी पोलीस स्टेशनला मंजुरी मिळून तब्बल आठ महिने उलटून गेले तरीही अद्याप या ठाण्याचा कारभार केवळ पोलीस चौकीतूनच चालत असल्यानं नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी दत्तनगर इथून चुंचाळे एमआयडीसी पोलीस चौकीपर्यंत नागरिकांनी पायी मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. गेल्या अनेक वर्षांपासून अंबड एमआयडीसी परिसरासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशनची मागणी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली सुरू होती. या आंदोलनाला यश मिळून सरकारकडून पोलीस स्टेशनला मंजुरी मिळाली असली तरीही अद्याप कार्यान्वित झाले नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. त्याबरोबरच दत्तनगर परिसरातल्या वाढत्या गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी अनेक वेळा करण्यात आली आहे. मात्र ही मागणी अद्याप पूर्ण न झाल्यानं संतप्त नागरिकांनी शनिवारी सकाळी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. नागरिकांनी यावेळी चुंचाळे एमआयडीसी पोलीस चौकीत ठिय्या मांडत पोलीस स्टेशन कधी सुरू होणार असा सवाल उपस्थित केला. त्याचबरोबर अंबड गावालाही चुंचाळे एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांनी नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरोटे यांना निवेदन देत दीड महिन्याचा अवधी दिलाय. दीड महिन्यात पोलीस स्टेशन आणि दत्तनगर चौकी कार्यान्वित न झाल्यास पुन्हा तीव्र जनआंदोलन छेडलं जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांनी दिलाय.
आम्ही दत्तनगर ते एम I D C police चौकीपर्यंत, M I D C चौकीपर्यंत आम्ही अ, दिंडी यात्रा काढली. त्या दिंडी यात्रेत आमची मागणी होती की आम्हाला दत्तनगर परिसरात पोलीस चौकी हवी आहे. आम्ही जेव्हा साहेबांशी चर्चा केली, ते म्हणे की मला दोन चार दिवस झाले येऊन. आता गेल्या अनेक वर्षापासून आम्ही नवीन पोलीस स्टेशनची मागणी करतोय, ती पण पूर्ण होत नाही. परवानगी मिळाली, परवानगी मिळाली, लोकप्रतिनिधींनी एवढा गाजावाजा केला, अजून कशातच काही नाही. असं आहे की आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय, ते नेहमी आश्वासनच देतात हे, परंतु या पुढच्या एक ते दीड महिन्यात जर पोलीस चौकी झाली नाही, याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, एवढंच मी या पोलीस प्रशासनाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या सर्व परिसरात फक्त पोलिसांचंच काम नाही आहे या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं. जे काय महानगरपालिका आहे, एम I D C आहे, ट्रॉफिक पोलीस आहे, यांची पण जबाबदारी आहे. या परिसरात दहशत नाही पसरली पाहिजे, रिक्षावाल्यांची दादागिरी नाही झाली पाहिजे. ट्रॉफिक पोलिसांच्या जवळून रिक्षावाले जातात तरी पूर्ण ट्रॉफिक पोलीस काही करत नाही, कुणाचे कागदपत्र नाही, ड्रेस नाही. तर या सगळ्या प्रकाराला आळा घातला पाहिजे. एम I D C अधिकारी तर एवढे भ्रष्ट अधिकारी आहे, त्यांना माहीत नाही त्यांच्या ओपन स्पेसमध्ये काय चालू आहे. परंतु असो, आता त्यांना सांगितलं आम्ही पत्रव्यवहार करा, आम्ही पण त्यांच्याशी बोलतो. जर येत्या दोन महिन्यात अ, पोलीस चौकी नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात आंदोलन करणार.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.